सकाळी जेव्हा दौऱ्याला सुरुवात करत असतानाच जिल्हाधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली होती आणि जेवढ्या गावामध्ये नुकसानी झालेली आहे त्यांचे पंचनामे करण्यासाठी, ज्या ज्या गावांमध्ये नुकसानी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी ज्या लोकांना स्थलांतर करायचं आहे त्यांची यंत्रणा राबवण्यासाठी जेवढी आवश्यक महसूल यंत्रणा आहे ती ऑलरेडी फील्डवरती आहे. तहसीलदारांना देखील या बैठकीपासून मी त्यांना बैठकीमध्ये यायच्या अगोदर त्यांना मी फील्डवरती राहण्याचे मी आदेश दिले आणि ते फील्डवरती आहेत. आपण कदाचित पाहिलं नाही, पण तहसीलदार बैठकीमध्ये नव्हते. तर जे आवश्यक अधिकारी, जितके आवश्यक अधिकारी फील्डवरती राहणं आवश्यक होतं ते सगळे अधिकारी हे फील्डवरती होते. माझ्या या बैठकीमुळे पंचनाम्यावरती किंवा जिथल्या ज्या शासकीय यंत्रणा राबवायच्या त्याच्यावरती कुठलाही परिणाम झाला नाही याची आम्ही काळजी सकाळी बैठक सुरू व्हायच्या अगोदर आम्ही घेतलेली होती.
काही शेतकरी
आणि म्हणून मला वाटतं अगोदरच जिल्हाधिकारी यांच्याशी माझी सकाळी चर्चा झाली आहे. जे काही जवळपास दोन लाख क्युसेक पाणी जे सोडलं गेलेलं आहे, आजपर्यंत इतकं पाणी कधीच सोडलं गेलेलं नाही आणि त्याचं नुकसानाची जी आपण जी शक्यता जी आपण आकलन केलेलं आहे त्या अनुषंगाने जी काळजी घेणं आवश्यक आहे ते आपण घेत आहोत. पंचनामे करत असताना तिथे महसूल अधिकाऱ्यांनी जिथे जिथे जमीन खरडून जात आहे त्या ठिकाणचे पंचनामे हे महसूल अधिकाऱ्यांनी करणं आवश्यक आहे, त्यांनी ते पंचनामे करावे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतीची नुकसानी होते आहे त्याचे पंचनामे करावे. ज्या ठिकाणावर आपल्याला अन्य जर का मॅनपॉवर कमी पडत असेल तर वाढीव मॅनपॉवर आपण घ्या, अन्य विभागाकडून घ्या आणि पंचनामे पूर्ण करा असे देखील आदेश आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या सरकारच्या मार्फत पंचनामे झाल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीत योग्य निर्णय घेऊन शेतकऱ्यांवरती जे काही संकट आलेलं आहे त्याचं निवारण करतील, त्यांना योग्य ती मदत मिळवून देतील. अशी मागणी येते, माझ्याकडे देखील अशी मागणी झालेली आहे. ज्या गावांमध्ये अतिवृष्टीमुळे किंवा पूरग्रस्त परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे, जर का अख्ख्या गावाच्या गाव सुद्धा पाण्याखाली असेल, गावा गावामध्ये संपूर्ण शेती जर का पाण्याखाली असेल तर तिथे सरसकट पंचनामे करण्यात यावे अशी आपण सूचना आम्ही केलेल्या आहेत. परंतु शेवटी जोपर्यंत संपूर्ण तालुक्याचं आपल्याला चित्र स्पष्ट होत आहे तोपर्यंत संपूर्ण तालुक्याचं सरसकट पंचनामे करण्याचा आदेश आपण देऊ शकत नाही. म्हणून परिस्थितीचा आढावा घेऊन संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा असे आपण आदेश दिलेले आहेत. ते याच्या अगोदर करमाळ्याला जवळपास चार गावांची पाहणी करून मी इथे आलो होतो, म्हणूनच मला इथे यायला विलंब झाला. आल्यानंतर अंधार झाला होता. आता अंधारामध्ये मी जर का पाहणी करणं हे योग्य नाही, परंतु तथापि इथले लोकप्रतिनिधी आहेत, आमदार महोदय आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्यांनी काल संपूर्ण दिवसभर त्यांनी संपूर्ण सगळ्या गावांची त्यांनी पाहणी केली, त्यांच्याकडे सगळी माहिती मी घेतली. जी परिस्थिती करमाळ्यामध्ये आहे तीच परिस्थिती मोहोळमध्ये आहे, इथे वेगळी परिस्थिती नाही.
परिस्थितीचा आढावा, परिस्थितीचा माहिती लक्षात आल्याच्या नंतर आता आमची पुढची भूमिका जी असेल ती पंचनामे वेळेत करणं, योग्य ते पंचनामे करणं, शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही ते पंचनामे करत असताना त्या सूचना देणं आणि पंचनामे झाल्याच्या नंतर योग्य ती मदत मिळवून देणं. आता आमचा जो शासन म्हणून आमचा जो भाग आहे त्या बाबतीमध्ये सूचना आम्ही संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना केलेल्या आहे.
साहेब, काही काही घरं पूरग्रस्त किंवा पुराने बाधित होणार आहेत, तर तातडीची मदत काय मिळणार?
सध्याच्या सध्याच्या स्थितीला जीव महत्वाचा आहे, पैसा महत्वाचा नाही.
ते त्यामध्ये एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे तातडीची पहिली मदत पाच हजार रुपयाची दिली जाते. म्हणजे ज्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे तिथल्या जे धान्याचं नुकसान होतं, कपड्याचं नुकसान होतं, भांड्यांचं नुकसान होतं, घरामधल्या असलेल्या जीवनावश्यक वस्तूंचं जे नुकसान होतं त्या नुकसान भरपाईसाठी तातडीची मदत ही पाच हजार रुपयाची दिली जाते. त्या सूचना देखील संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही केलेल्या आहेत. ज्या ज्या घराचे पंचनामे असे आपण केले आहेत त्यांना पाच हजार रुपयाची मदत ही तातडीने करावी असे निर्देश आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना देखील आम्ही केलेले आहे. धन्यवाद. Thank you.